मोठ्या इतक्याच खातीर म्हणटा मी परिचय आनी प्रास्तावीक अशे दोन गोश्टी खातीर उबो आसा. माझ्या टेबलार मोठा पुस्तक कोणी कोणी बघलेला आसा? एक ग्रीनसा मोठा कवर घातलेला, हुंदरान खाल्लेलो कोणसो असा मोठा पुस्तक एकट्याक मी सांगलेला घरावर आनी तूं वाच म्हणून. कोणी कोणी बघला ता? मी व्हेरी गुड, खूप जाणांनी बघला. आता नंतर त्या बघा टेबलार वचून मुद्दाम ती एक एंट्री केबिनान येवंक मेळटले तुमकां बघपा खातीर. चंद्रकांत शांताराम शहासने आमच्यामध्ये स्टेजीचेर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आसात. तेंचो परिचय जर मी स्वतः नागेश गोसाईन करून दिवचो ठरयलो जाल्यार म्हाका सादारण दीड वर लागतला तो परिचय करून दिवपाक. दीड वर इतक्या त्यांच्या एकूण तो जो खजाना आसा, आयुष्याची जी वाटचाल आसा ती भरलेली आसा. दोन हजार देशभक्तांची माहिती, त्यांचे फोटो, थोडक्यान माहिती, थोड्यांची नावां आणि ह्या सगळ्या ज्या पुस्तकान आसा त्या पुस्तक माझ्या टेबलार आसा. आज त्यांची आणि माझी पहिली भेट सकाळी झाली आमच्या केबिनान. आमच्या शाळेचे माननीय चेअरमन कृष्णनाथ परब आणि मी, आम्ही तिघही बसल्या आणि त्यांनी सांगांक सुरुवात केला की असा असा माझा मोठा पुस्तक असा, देशभक्तपर कोश असा आणि माझा नाव ह्या. मी आपला त्या पुस्तक उखलला बघताला ह्यांचाच नाव असा त्या पुस्तकाचेर, हेच ना ते? ते म्हणाले हो म्हणून. सो काय गोष्टी योगायोग जो शब्द आम्ही वापरता तो थंय सारको बसतलो. मी तांकां एक प्रश्न विचारलो की ह्या जर आतां पन्नास वर्सां तुमी देशभक्तांचो जो अभ्यास करता, तुमचा वय अडुसष्ट वर्सां, सतरा अठरा वर्सां तुमकां सुरू करचो पडला, तेन्ना कोणी सांगलां हें करपाक जाय म्हणून? तर त्यांनी उत्तर असं दिलां की मी बरेच गोष्टी सांगल्या म्हाका, ते सगळें सांगपाक मी वचना, त्यांचं भाशण आमकां मेन आसा. ते अशें सांगलें की आपल्याक तेव्हा दिसला बरेच जाण पिक्चराक वयतात, कोण आनी काय करतात आनी काय काय सगळें चालू आसतना मी ठरयलां, अरे मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शाखेर वयता, देशभक्तांच्यो अनेक कथा आनी सगळें आमकां आयकपाक मेळटा, गांवान भजन किर्तन प्रवचन सगळें चल्लेलें आसा, हेतून आपण काय करता जाल्यार काय केल्यार बरा, अशा प्रकारचो एक प्रश्न तांकां सतावपाक लागलो. उपरांत तांच्या तकलेन येयला की देशभक्तांचो अभ्यास करा. आनी तेन्नाच्यान अभ्यास घरान सगळें साहित्य भरलेलें आसा, सगळें काय काय करप आनी सगळें सुरू केलो ताणें. आतां पुस्तक बी प्रकाशीत जाला आनी तेंचो उत्तर मी सांगता. म्हाका एक घोशणा याद जाता, आमी ल्हान आसतना खेळ, झोल झोल झेंडा झोल म्हणात तुमी सर, तुमी एकदां म्हणा बघूया, झोल झोल, तो आवाज काडा, तीस तारखेक काडलेलो तो सप्टेंबराचे, बघूया, झोल झोल. असो आमी एक खेळ खेळटो. आनी म्हाका एका काही नाही होते, झोल झोल झेंडा झोल म्हटलं. आतां म्हाका खबर आसा आनी म्हाज्या सगळ्या कायता फाटला मी फाटीं ल्हान जाले रोखडो आनी म्हाज्या लक्षान येयला की ते खंयच्या प्रवाहांच्यान आयुश्यान फुडें येयल्ले आसा. Chandrakant Shantaram Shahasane retired excise officer, हे जो पत्रादेवी नाक्याचेर दोन ट्रक दारू धरली आनी काय केला, हे जो हे जो डिपार्टमेंट आसा त्या डिपार्टमेंटान इन्स्पेक्टर म्हणून तांणी काम केल्लें आसा. आनी सगळ्यांक म्हणजे मी म्हटल्यार परिचय तरी मी आटोपतो घेता की एक अजून ते बी ए ग्रॅज्युएट जावंक ना, जेन्ना ते ग्रॅज्युएशनच्या परिक्षेक बसले तेन्ना कांय तरी मोर्चा जालो आनी भानगडी जालो, सगळ्यांक डिक्लेअर केलें की तुमी परिक्षेक बसले रिजल्टच जावचो ना. ते दिसा कांय जाण जिवनान आमी म्हणटा सामको मरे पिसा कसो फाटल्यान लागलेलो आसा, पिसो कसो ता घेवनच बसलान. हेजा म्हणटा तेणी ठरयलां त्या वर्सा आयुश्यान ग्रॅज्युएशनची एग्जाम दिवचो ना म्हणून. आनी ग्रॅज्युएशनची एग्जाम ना दितना आयुश्यान इतक्या करून दाखयतलें जेचो अभ्यास लोक पी एच डी करपाक करतले. आनी त्यांनी प्रत्यक्षान ता केला म्हणून तेंच्या खातीर एक जोरदार ताळयो आमी दिवच्यो. स्वातंत्र्य लढ्याचेर फाटल्यान जे टिचर आमचे बसलेले आसा तेंचे फाटल्यान जे एक सात आठ जे हे आसात थंयसर लायिल्ले फोटोंचे संच, ते सगळे गोवा राज्या खातीर ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यान भाग घेतलो आनी बलिदान केला अशांची माहिती टिचरांच्या फाटल्यान तितक्याच कुडक्याक लायिल्ली आसा. त्या दोन पुस्तकाचं परीक्षण मी स्वतः केल्लं आसा शिकतना. मनोहरराय हिरबा सरदेसाय जो आसा तेचे ते केल्ले म्हाका बघूंक, अरे म्हणलें हें मी केल्लें आसा नायन्टीन एटी सेवन. सो आमच्या शाळे खातीर हो परिचयाचो विशय आसा, लागींचो विशय आसा. तुमी अनेक जे कार्यक्रम करता तेतूर बरेच गोश्टी तुमच्या खातीर गेल्ले आसात. सब इन्स्पेक्टर वयाच्या बावन्ना वर्सा त्यांचा पोस्टिंग जाला रत्नागिरी आनी ह्या मोठा काम आयुश्यान करचा आसा. नोकरी सोडली आनी आठ वर्सां नोकरी आसली, पगार भरपूर आसलो. ना ना ह्या मी काय सतरा वर्सां ठरयलं तर पुरा करचा पडटा. तांकां ध्येय वेडे अशें म्हणटात. ध्येयाचा वेड घेवन वाटचाल करणारे तांकां ध्येय वेडे म्हणटात. तेतूंतले एक अवलिया असो मी शब्द हांवें वापरता. आतां हो जो कार्यक्रम आसा तो सांगान मी थांबता. काय कोणाच्या तकलेन येत सांगा न्हू जो ये ना एकाच पांयार तीन वरां उबें रावप अशें करून येवं शकता कोणाच्या तकलेन, एकीच कडेन बगीत रावप येवं शकता तकलेन. काय तरी ठरोवन त्या करून दाखोवपाचें जेच्यान हिम्मत आसा, बरें आसो किंवा वायट आसो, त्याच्यान कांय तरी वेगळें आसा आमकां मान्य करचा पडटा. चवदा जून दोन हजार तेवीस आजपासून दोन वर्सां सादारण तीन म्हयन्या पयलीं तांणी हो प्रकल्प सुरू केलो, हो प्रोजेक्ट सुरू केलो. अमृत महोत्सव वर्षान तो सुरू केलो आनी काय ठरयलां की आपूण फुडली साडे तीन वर्सां णवशे कितके दीस आसात ते णवशे णवशे अठ्ठेचाळीस दीस, वर्साक तीनशे पासश्ट दीस, आमी एक सासश्टाव येता चुका न्हय चौ चवथ्या वर्सा तीन वर्सां सादारण साडे पावणे तीन वर्सां तेंचो प्रवास सुरू आसा. घरदार सोडून सगळे हे कार्यक्रम शाळांनी घेवप सगळे कडेन. पुण्यासून सुरवात केली अर्धा ते सगळ्या करीत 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 सव्वीस जानेवारी सव्वीस अजून सोंपांक ना तो. दर दिसा एक शाळा, दोन दिसान एक शाळा करीत प्रत्येक तालुके कवर करीत हो कार्यक्रम त्यांचो सुरू. तीन माणसां फक्त बरोबर आसात आनी ते करीत आमच्या शाळेन पेडण्यांतली आमची शाळा आनी फुडें मागीर बांदा आनी काय करीत ते वयतले.
आणि सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस फुडल्या वर्साच्या जानेवारी येता त्या जानेवारीक तो कार्यक्रम सोंपतलो. विचार करा की साधारण पावणे तीन वर्सां असो कार्यक्रम करप ही सादी गोश्ट न्ही, तुमच्या आमच्या आवाक्या भायली आसा. विचार करपाक सुद्दां मातशी जड वयतली. जसा मी केन्नाय सांगता की आमच्या आकाशगंगेन दोन अब्जा पेक्षा जास्त सूर्य आसत आनी आकाशगंगा कितक्यो आसत? दोन अब्जा पेक्षा जास्त. आनी कितक्यो आसत? दोन अब्जा. अरे तर मी थंयच अडकले. दोन अब्ज म्हणले ती परत ती तितकी नऊ शून्य तेचे फुडें परत परत अडकलो थंय. तशा प्रकारच्या माळेमध्ये येणार हो कार्यक्रम आसा. इतके एक तुमकां मी सांगता. तेवीस जानेवारी सव्वीस तेवीस जानेवारी सुभाषचंद्र बोसांची जयंती येता. ते दिसा मुंबय स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानाच्या मध्ये त्या मोठ्या सभागृहामध्ये मोठो कार्यक्रम जातलो आणि याची सांगाता जातली. आणि सव्वीस तारखेक ऑफिशियल हो कार्यक्रम तितक्या पुरतो हो एक सोंपतलो. फुडला त्यांच्या तकलेन काय चल्ला ह्याय त्यांनी आमकां सांगचेशी मी तुमच्या सगळ्या आमच्या सगळ्यांच्या वतीन मी विनंती करतोय. आणि परिचयात्मक जो कार्यक्रम आसा ता माझा तुम्ही भाशण समजा. परत आणि मी ह्या कार्यक्रमाक आत्ता बोलचोय ना, म्हाजो नंबर नंतर हा, म्हाका बोलपाचो ना. आणि एक गोष्ट सांगता की गोव्याचे जे फाटल्यान स्वातंत्र्य सैनीक ज्यांनी बलिदान लिहिल्ले आसात तेतून एक नाव कदाचित तुमकां मोहन रानडे मेळटलें, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनीक गोंयाचो. अरे मुंबयचो भुरगो गोवा पारतंत्र्यान आसा म्हणून कळ्ळ्या नंतर आपला नाव बदलला, त्याचा नाव खरा रजिस्टर शिकपाचा बी मनोहर आपटे, ता नाव सोडला तेणे आणि गोंयान मोहन रानडे जावन डुप्लिकेट नांवान इलो आणि इतको गोवा स्वातंत्र्य लढ्यान आपल्याक झोकून दिलो, गुळयो बिळयो पांयार सगळ्यो खाल्ल्यो. आणि जेव्हा त्याचो सत्कार जाला, नाव काय त्याचा? मोहन रानडेच. तर मनोहर आपटे नाव गेला. अशा प्रकारचे हजारो देशभक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची संघटना आमच्या देशात जी झाली, ज्याची सुरुवात सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसान झाली, आता हे दोन हजार पंचवीस येयला. या संघटनेन असे हजारो देशभक्त जे देशासाठी पाकिस्तान आणि चायना सारख्या देशान, चायनाकडे कमी, पाकिस्तानासारख्या देशान आपली नावां बदलून काम करीत आसा, अशा प्रकारचे हजारो देशभक्त या संघटनेन निर्माण केले. म्हाका खूब बरा दिसला की मी ज्या संघटनेसून येयले त्या संघटनेतूच त्यांनी काम केल्लें आसा. एका दृश्टीन आमी संघटना बंधू आसा आणि आमच्या शाळेचं आमी भाग्य समजतोय की ते आमच्या शाळेन पावले या बऱ्या कार्यक्रमा खातीर. आणि दोन शब्द मी आटोपते घेता. धन्यवाद.